नमस्कार मित्रांनो, Pandharpur real इस्टेटमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. मी तुम्हाला अतिशय प्राईम लोकेशनमधला आत्ता हा प्लॉट दाखवतो आहे. जस्ट अजून प्लॉट विकायला सुरुवात झालेली नाही आहे. त्याच्या अगोदर ही डेव्हलपमेंट चालू आहे रस्त्याची. त्याच्या अगोदर हा प्लॉट तुम्हाला माझ्याकडून अर्जंटमध्ये मिळू शकतो. पहिल्यांदा सगळ्यात अगोदर हा प्लॉट तुम्हाला माझ्याकडनं मिळू शकतो. ह्याची कुठलीही अजून ॲडव्हर्टायझिंग सुरू झालेली नाही आहे, तरीसुद्धा हा प्लॉट तुम्हाला बुक करायला चान्स मिळू शकतो. हा प्लॉट एक्झॅक्टली याचं लोकेशन तुम्हाला सांगतो अगोदर. हे लोकेशन समोर जे दिसतंय हा कराड रोड आहे, पंढरपूर कराड रोड. आणि तुम्ही पंढरपूर कराड रोडला पंतनगर ही सोसायटी एक नामांकित सोसायटी आहे. ह्या सोसायटीचं नाव तुम्हाला माहीत असेल. जो पंतनगर, पंतनगरचा पेट्रोल पंप, हा कर्वेमळा, हे सगळं ह्या बाजूला आहे. म्हणजे ह्या प्लॉटच्या पूर्व बाजूला पंतनगर, ही पंतनगरची सोसायटी बघ, तुम्ही मोठी बिल्डिंग बघताय, ही पंतनगर ह्या साईडला आहे. 2 ते 3 प्लॉट सोडून पंतनगरी आहे आणि त्याच्या एक्झॅक्टली पश्चिम बाजूला अशा पद्धतीचं हे प्लॉटिंग आहे. तुम्ही बघताय मित्रांनो, इतक्या प्राईम लोकेशनमध्ये हा इसबावी हद्दीतला प्लॉट आपल्याला मिळतोय. अतिशय खूप स्वस्तात हा प्लॉट मिळतो मित्रांनो. इसबावी हद्दीमध्ये एवढा स्वस्त प्लॉट आत्तापर्यंत मी पाहिलेला नाही आहे आणि तोही पंतनगरच्या शेजारी. म्हणलं तरी पंढरपूरपासून शहर हद्दीतला हा प्लॉट असा आहे. त्यामुळं तुम्ही डेफिनेटली ह्या प्लॉटचा फायदा घ्या. ह्या ठिकाणी 2 गुंठ्यापासून 1 गुंठ्यापर्यंतचे प्लॉट आहेत. आतमध्ये आले आले अशा प्रकारचं हे इंटरनल रस्ता ठेवलेला आहे. अजून काम चालू आहे, त्यामुळं ह्याचं कुठेही ॲडव्हर्टायझिंग झालेलं नाही आहे. फक्त आपल्या चॅनलवरती आपल्या सबस्क्रायबरसाठी हा प्लॉट पहिल्यांदा पाहायला मिळतो आहे. तर डेफिनेटली स्क्रीनवरती माझा नंबर येतो आहे, त्या नंबरवरती मला तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. इथं 1 गुंठ्याचे 2 गुंठ्याचे प्लॉट आहे. अंतर्गत जो रस्ता आहे तो 20 फुटाचा आहे आणि सगळे सगळे प्लॉट आहेत ते पूर्वमुखी किंवा पश्चिममुखी आहेत. फार तर फार उत्तरमुखी प्लॉट आहेत. त्यामुळं दिशाचंही काही कारण नाही. त्यामुळं डेफिनेटली तुम्ही विचार करा. स्क्रीनवरती माझा नंबर येतो आहे, त्या नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करा. प्लॉट मोजकेच आहेत, कारण मोजून जवळपास 2 ते 2.5 एकरातलं प्लॉटिंग आहे, त्यामुळे मोजकेच प्लॉट आहेत. बोर्ड लावल्यानंतर, हे जे ॲडव्हर्टायझिंग सुरू झाल्यानंतर अतिशय फास्ट जाऊ शकतात हे प्लॉटिंग. त्यासाठी स्क्रीनवरती माझा नंबर येतो आहे, पटकन अर्जंटमध्ये मला तुम्ही फोन करा आणि आपला प्लॉट बुक करा. बुकिंग अमाऊंट आहे 1 लाख रुपये. सो धन्यवाद. आणि अजून एक सांगायचं राहिलं मित्रांनो, हा प्लॉटचं जे मालकाची ऑफर आहे, मालक सांगताना सांगतात 7 लाख रुपये गुंठा. इसबावी हद्दीमध्ये 7 लाख रुपये गुंठ्यानं तुम्हाला प्लॉट मिळतो आहे मित्रांनो. तो घाई करा आणि मला कॉन्टॅक्ट करा. सो धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.